शंभूराजे छावा मध्यवर्ती मंडळाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात संपन्न शंभूराजे युवा संघटन प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने शंभूराजेच्या तीनशे सदुसष्टव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मूर्तीची प्रतिष्ठापना हुतात्मा चौक येते फौजदार चौडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या शुभ हस्ते व संस्थापक अध्यक्ष नितीन चव्हाण संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आले यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की सर्व शिवशंभू प्रेमीने पारंपरिक पद्धतीने जन्मोत्सव सोहळा साजरा करावा शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे कार्य कौतुकास्पद आहे असे गौरवोद्गार काढले याप्रसंगी शंभूराजे युवा संघटनेचे शहर सरचिटणीस राहुल पवार कार्याध्यक्ष विवेक दासरे शहर संपर्क प्रमुख उस्मान अत्तार शहराध्यक्ष प्रशांत गुंडला राजशेखर अलझेंडे शंभूराजे विद्यार्थी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश सुरवसे प्रसिद्धी प्रमुख अनिल कवडे यांच्यासह जण उपस्थित होते संभूबाजी शाळा मध्यवर्ती जन्मस्थळ मंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांची जयंती निमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर एकदम सुंदर कल्पना आहे मिरवणूक नाही लोकांना त्रास नाही आहे ना आणि उत्सव तर साध्यापणाने साजरा करायचा असं मी सभागृह सर्व संभाजीप्रेमींना विनंती करतो छत्रपतींना जसं पाहिजे तशी जयंती सागर पद्धतीनं तिथं सर्वसामान्यांना त्रास न देता बावीस विनंती आहे आज आपण मला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकाचे मनापूर्वक आभार मानतो थँक्यू